सन एकोणीसशे तेहतीसला स्थापन झालेल्या श्री क्षेत्र रामटेक telisamaj धर्मशाळा अंबाळा रामटेक, श्री संताजी स्मृती मंदिर, गरोबा मैदान, छापरूनगर, नागपूर यांच्या वतीने दरवर्षी त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्ताने स्नेहसंमेलन, शिष्यवृत्ती वाटप आणि उल्लेखनीय कार्याचा सत्कार समारंभ आयोजित केला जातो. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला अंबाळा रामटेक येथील धर्मशाळेचे सभागृहामध्ये हे आयोजन केले गेले. हे वर्ष एक्याण्णवे वर्ष आहे. दरवर्षी श्री क्षेत्र रामटेक telisamaj धर्मशाळा येथे हे कार्यक्रम आयोजित केले जाते.
चातकाला आपली तृष्णा शमविण्याची ओढ असते वर्षा ऋतूची. शिंपल्यातल्या शिंपाला मोती होण्यासाठी ओढ असते स्वाती नक्षत्राची. तसेच प्रतिभावंत व उज्ज्वल भविष्य असणाऱ्या व उंच भरारी घेण्याचे साहस असणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षा असते सन्मानाची, कौतुकाची. याच प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळ्याकरिता आज आपण इथे जमलेलो आहोत. मानव सेवा हीच ईश्वर सेवा. जगाला ज्ञानाचा प्रकाश मिळावा व भविष्यात आशेचा किरण दिसावा म्हणून तत्सम ज्योतिर्मय किंवा तिमिरातून तेजाकडे होणाऱ्या ज्ञानस्य सदृश्यम पवित्रम म्हणत
संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील कार्यरत शिल्पनिदेशक श्री अनिल रामदास जिभकाटे हे प्रशिक्षणार्थ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचं महत्त्वाचे कार्य करत आहेत. त्यांच्या या प्रसंगी सत्कार.
अनिल रामदासजी जिभकाटे यांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते श्री सहादेव टिकाराम न्यायखोर हे करते.
न्यायखोर हे समाजातील प्रतिष्ठित उद्योजक सुद्धा आहेत. श्री अनिल जिभकाटे यांनी संधाता व्यवसायावरील आणि I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी चार पुस्तकाचे लेखनसुद्धा केलेले आहे. अनिल जिभकाटे हे सातत्यानं आपल्या व्यवसायाव्यतिरिक्त I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन देण्यासाठी सतत कार्यरत आहेत.
जिभकाटे सर स्वतःबद्दल दोन शब्द इथे सांगतील.
श्री प्रभुराम आणि सर्व समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व बंधू भगिनी, मी कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या चालविण्यात येणाऱ्या महाराष्ट्रातील शासकीय I T I त्यामध्ये कार्यरत आहे. मी या क्षेत्रामध्ये जेव्हा जॉईन झालो आणि त्यानंतर मी आपल्या कार्याला सुरुवात केली, तर तेव्हा शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या I T I आहे आणि आज जगामध्ये भारतातील सर्व युवा पिढींना मागणी आहे, त्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आमचं डिपार्टमेंट काम करत आहे आणि त्याच्यातीलच मी एक घटक आहे. मी मूळचा भंडारा जिल्ह्यातील वेल्हेखंडार येथील मूळचा रहिवासी आहे आणि आता रमणा मारुती परिसरामध्ये माझं स्वतःचं वास्तव्य आहे. तर या डिपार्टमेंटमध्ये जे काम करत होतो तेव्हा मी संधाता व्यवसायामध्ये मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, परंतु मला जगामध्ये जी संधाता वेल्डर व्यवसायाची मागणी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि जवळपास सात लाख लोकांची कमी आहे, त्याच्यातही ट्रेनर लोकांची फार कमी आहे आणि ते घडवण्याचं काम मी सातत्यानं दोन हजार बारा पासून करत आहे. तर हे करत असताना माझा जो प्रवास झाला तो नोकरीच्या अगोदर माझे कोचिंग क्लासेस होते, त्या माध्यमातून अनेक मुलं घडविले आणि आज ते मुलं कुठेतरी मोठ्या पोस्टवर वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कामाला आहेत. सोबतच चार पुस्तकाचं लेखन केलं आहे, त्याला महाराष्ट्र राज्याच्या संचालकाची मान्यता, कॉपीराईट केला आहे आणि स्वतःचं प्रकाशन सुद्धा केलं आहे. नुकतंच माझी बदली नागपूर येथे झाली आणि त्याच दरम्यान शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरला जय म्हणजे संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर असे नामांकन महाराष्ट्र शासनाने केले आहे. आणि आठ डिसेंबरला एक शासनाच्या वतीनं कार्यक्रम करण्याचा सुद्धा आमचं नियोजन आहे आणि महाराजांवर आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे चालवण्यात येणाऱ्या उपक्रमाची एक माहिती पुस्तिका सुद्धा त्या दिवशी विमोचन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सोबतच आपल्या समाजातील बरेच विद्यार्थी हुशार सुद्धा आहेत, काही सामान्य आहेत, बऱ्याच लोकांना माहीत नसते आणि नोकऱ्याच्या उत्तम संधी आहेत.
नुकताच मी सप्टेंबर महिन्यामध्ये तेरा सप्टेंबरला नागपूर I T I join झालो आणि त्यानंतर मला संधी भेटली की जर्मनीमध्ये, म्हणजे महाराष्ट्र शासनाने जर्मनीच्या वाडेन वुटनबर्ग येत्या एका स्टेट सोबत सामंजस्य करार केला आणि महाराष्ट्रातील जे I T आयचे विद्यार्थी आहेत त्या I T आयच्या विद्यार्थ्यांना जॉब प्लेसमेंट देण्याचं काम आहे आणि तो काम माझ्याकडे आला. मी माझे भाग्य समजतो की मला या क्षेत्रात आणखी जास्त काम करायला भेटेल. तर महाराष्ट्र शासन याच्यावर संपूर्ण खर्च करत आहे. विजा काढण्याचं काम असेल, त्या पोरांना जर्मन लँग्वेज शिकवायचं काम असेल, आता तीस पोरांची निवड झाली आहे. निवड प्रक्रियेमध्ये आम्ही नाही आहोत, वेगळा एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंट मार्फत ते मुलं येतात. परंतु आम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकात असल्यामुळे आपली मुलं सुद्धा आम्ही जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करू. हे करत असताना माझी आवड आणि छंद आहे की मुलांना रोजगार द्यायचा. मला हे कुठं डिपार्टमेंटनं काम सांगितलं नाहीये, परंतु माझा छंद असल्यामुळे मी अनेक कंपन्यांचे प्लेसमेंट, कारण एक जरी फोन केला तर माझा फोन असा वाया जात नाही, आपले मुलं लागतात. मग हे मुलं जास्त पगारावर कसे लागतील? कारण महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार जे स्टायपंड देत आहे सात हजार सातशे रुपये आयटीआयला देत आहे. आता सात हजार सातशे रुपये मध्ये मुलाची मानसिकता किंवा मुलांच्या घरच्यांची मानसिकता नसते जॉब करण्यासाठी, तर त्याला जास्तीत जास्त पगार मिळावा त्यासाठी आम्ही प्रयत्नरत असतो. तर मी काय केलंय, प्रशिक्षणाच्या दरम्यानच आपल्या मुलांना ट्रेनिंग सोबत बाहेरच्या राज्यात सुद्धा पाठवण्याचं काम केलं आहे. नुकतंच मी कामठी आयटीआयतील अकरा स्टुडंट तेलंगणा राज्यामध्ये स्पॉन्सरशिप करून पाठवलं, जाण्याचे तिकीट वगैरे सर्व केलं आणि राहण्याची सोय, खाण्याची सोय आणि ट्रेनिंग मोफत. हे करत असताना मुलांना जेव्हा रोजगार भेटते त्यांच्याकडे स्किल असते आणि स्किल पैसा देतो. म्हणजे आजच्या घडीला माझ्या वेल्डर ट्रेडमध्ये स्टुडंट तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयेचा पॅकेज दर महिन्यामध्ये मिळालेला आहे मुलींना. मी भंडारा जिल्ह्यातील चार, नागपूर जिल्ह्यातील तीन मुलांना फ्लोरेस कंपनीची दीड लाख रुपये कोर्सची स्पॉन्सरशिप मिळवून दिला आहे आणि त्यांना रोजगार सुद्धा दिला आहे. भविष्यामध्ये आणखी बरेच मुलं आपल्या हातून लागावे ही जिद्द आहे आणि त्यासाठी काम सुद्धा सुरू आहे. मी स्वतःला टार्गेट दिलाय की डिसेंबर महिन्यापर्यंत माझ्या हातून पाचशे पोरं कमीत कमी लागावे डिसेंबर चोवीस मध्ये. हा प्रयत्न आहे. बावीस तारखेला चार कंपन्यांचा प्लेसमेंट आहे.
हे काम करत असताना पर्सनल लाईफमध्ये थोडासा आपल्याला त्रास होतो, कारण विद्यार्थी जास्त फोन करतात, पालक फोन करतात आणि पहिले पगार विचारतात. आम्ही म्हणतोय की तुला येतो काय, मग फोन आल्यावर तिथंच मी इंटरव्ह्यू सुरू करतो. जर इलेक्ट्रिशियन म्हटलं तर त्याचे त्या पद्धतीचे प्रश्न, फिटर म्हटलं तर त्या पद्धतीचे प्रश्न, या पद्धतीनं त्या पोरांना मोटिवेट करण्याचं काम करतो. आणि समाज बांधवांना मला विनंती करायचं आहे की आता येणारा काळ हा I T I आणि स्किलचा आहे, तर खूप एज्युकेशन न घेता सुद्धा आपण चांगला पगार मिळवू शकतो. नुकतंच जर्मनीमध्ये अडीच लाख रुपये पर मंथची सॅलरी मिळणार आहे I T आयच्या मुलांना. म्हणजे डॉक्टर इंजिनियरकडे आपण एवढा खर्च, एवढा वेळ देऊन आपण त्याच पगारावर काम करणार असू तर मग एवढा खर्च करण्याची गरज नाही. नॅशनल स्किल डेव्हलपमेंट काउन्सिलचे बरेचसे कोर्स आहेत, जे दोन महिने तीन महिन्याचे कोर्स आहेत, सहा महिन्याचे कोर्स आहेत. त्या कोर्सने आपल्याला चांगली सॅलरी सुद्धा मिळू शकतो आहे. तर आपल्या समाजातील किंवा बाकीच्या समाजातील विद्यार्थ्यांना सांगा की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी I T I कडे वळावं आणि I T I मध्ये प्रवेश घेताना खूप मोठ्या ट्रेडची अपेक्षा न करता, कारण आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की जर्मनीमध्ये इंजिनियरची गरज आहे का, तर इंजिनियरची मुळीच गरज नाही. त्या देशामध्ये, त्या स्टेटमध्ये, जर्मनीमध्ये nurses, plumber, carpenter, welder, electrician यांची गरज आहे. तर त्याला खूप स्किल पाहिजे का, तर स्किलही नसले तरी चालेल, फक्त त्याची अट आहे की जर्मनीमध्ये जर्मन लँग्वेज आली पाहिजे. तर जर्मन असेसर सुद्धा महाराष्ट्र शासनाने नेमला आहे. नागपूर आयटीआयमध्ये तीस मुलांची ट्रेनिंग सुरू आहे. जर्मन लँग्वेज आल्यानंतर त्याची परीक्षा होईल आणि तो जर्मनी लँग्वेज पास झाल्यानंतर त्याचा प्लेसमेंट सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंट करेल. नुकतेच जे गवंडी कारागीरचे मुलं आहे, इस्रायल या देशामध्ये गवंडीचे दहा हजार मुलं प्लेसमेंट करायचं होतं, महाराष्ट्रामधून दहा हजार करायचं होतं. आम्ही बरेच जवळपास दीड हजार कॉल लावले. नागपूर विभागातून फक्त वीस मुलं आले आणि जास्तीत जास्त मुलं युपी आणि बिहारचे आले. तर संधी भरपूर आहे आणि येणारा काळ हा कौशल्याचा आहे, स्किलचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कौशल्य विकास अंतर्गत येणाऱ्या ज्या शासकीय I T I आहेत त्यामध्ये प्रवेश घ्यावा. पर्सेंटेज कमी असतील आम्हाला भेटावं, तिथं पर्सेंटेज नुसारच ऍडमिशन होतो, परंतु बऱ्याचदा शेवटच्या टप्प्यामध्ये ऍडमिशन होत नाही आणि त्यावेळेस कमी टक्क्यावर सुद्धा नंबर लागतोय. तर या संधीचा फायदा घ्यावा.
आपण जेव्हा कुठं आपल्या संबंधात बेरोजगार मुलं असतील, निश्चितच नागपूर I T आयला या. मी जवळपास दोन हजार तीस पर्यंत नागपूर I T आयमध्ये राहणार आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रयत्न असेल की इंडस्ट्रीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या पगारावर मुलं प्लेस करायचे आणि त्यांना समोर वळवायचं. तर या प्रसंगी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जिथं कुठं I T आयच्या पोरांना रोजगार देण्याचं काम असेल तो माझ्या हातून मी घडवण्याचा प्रयत्न करीन अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत, जय सरकारी.